श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर तुम्ही माझ्या स्किन केअरच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, तर खरंच खूप खूप thank you. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे मी कुठलं मार्केटिंग वगैरे अजिबात करत नाही आहे आणि मी एवढी फेमस पण नाही आहे की कुठल्या प्रोडक्टचं मी मार्केटिंग करेल, जी प्रोडक्ट चांगला आहे का नाही त्याच्यासाठी. पण ते प्रोडक्ट मला आवडलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण का आपल्याला घरामध्ये खूप काम असतं, गडबड असते, आपण पार्लरला वगैरे जाऊ शकत नाही. त्याच्यासाठी आता मी स्वतः सलूनचा क्लास वगैरे केला आहे, मला मेकअप, पार्लर सगळ्या गोष्टी येतात, मेहंदीसुद्धा. तर पण मला स्वतःला ibro, अप्पर लिप्स करायला अजिबात टाईम भेटत नाही आणि स्वतः स्वतःही घरी करता येत नाही मला. काय काय असतात त्यांना येतं, पण मी त्याच्यासाठी एक छोटंसं प्रोडक्ट ऑर्डर केलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे आहे ते प्रोडक्ट, हे म्हणजे बॉक्समध्ये. कोणत्याच प्रकारची मी मार्केटिंग करत नाही, पण मला ह्याचा यूज खूप छान वाटला म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. अप्पर लिप्स ड्रीमर आहे हा आणि दिसायला पण इतका छान आणि मस्त आलाय ना. त्याच्यासोबत तुम्ही चार्जिंगवरचा आहे, कधीच खराब होऊ शकत नाही. सेल वगैरे असले की खराब होतात, तुम्ही ह्याला चार्ज करू शकता. संपलं की आपण अप्पर लिप्स केल्यानंतर किंवा आयब्रोज केल्यानंतर झाडण्यासाठी छोटासा ब्रश आहे. ही स्प्रिंग आहे मोठ्या ह्याची, जर आपण फेसवरचे रिमूव्ह हेअर्स करणार असेल तर. आता मी तुम्हाला ह्याचे दाखवते. खूप छान आहे हे आणि विज्युअल पण आहे. आवाज आहे का? गायब. तुम्हाला फक्त असे ॲप्लिकेशन करायचे, कोणत्याच प्रकारचं काय होत नाही ह्याला. तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. प्रोडक्ट वापरण्यासाठी खूपच छान आहे गडबडीत. तर तुमच्याकडे टाईम जेव्हा असेल तेव्हा तुम्ही पार्लरला करू शकता, कारण का मी स्वतःही पार्लरचं करते. पण तुम्हाला जेव्हा टाईम नसेल तर तुम्ही हे नक्की यूज करून बघा, खूप छान प्रकारे आहे. मला आवडलं म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट करायला विसरू नका. कमेंट तर तुम्ही करत नाही, पण तुमचं काय म्हणणं आहे हे माझ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तर प्लीज कमेंट करत जावा, म्हणजे मलाही कळेल की तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघताय ते आणि म्हणजे तुमचं माझ्याबद्दल किंवा मी व्हिडिओ करते त्याबद्दल काय मत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.